हा नियम ठरला आणि आज आपल्या लग्नाची तारीख आहे, माझ्यासोबत लग्न करशील का? तेव्हा त्या राजानं सांगितलं, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही कोण आहात? ज्या मंदिरामध्ये मीराबाईनं बाहेर तीन महिने भजन केलं ना, आज त्या राजानं केलं. विषयी विसर पाडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा तलासे. म्हणून संतांच्या संगतीत गेल्यानंतर, भगवान परमात्म्याच्या मंदिरात गेल्यानंतर देव आपल्यासारखं करून घेतो, त्याला काळ वेळ लागत नाही माई, पण जाणं गरजेचं असतं. प्रपंचातून संसारातून देवाकडे जायला आपल्याला वेळ मिळत नाही, म्हणून आयुष्यभर देव आपला होत नाही. आणि ज्या वेळेस आपण सगळं काही पाठीमागे टाकून भगवंताच्या समोर जातो, चरणी स्थिरावले मनरूपी जडले रे लोचन, देहभाव हरपला तुझं पाहता विठ्ठला, तो तात्काळ आपला होतो. पण कोणता तरी एकच देव आपला होतो, प्रत्येक वारागणीस देव आपला होत नाही. तसं काल पाहिलं आपण, जड भरताची वासना शेवटच्या क्षणाला सुद्धा तिथे गेली. आज आपल्याला तेच पाहायचंय. स्वर्ग लोकामध्ये पूर्वी भजन चालायचं, मृत्यू लोकामध्ये भजन नव्हतं. आणि स्वर्ग लोकामध्ये पहिला मृदंग वादक हा इंद्र होता, पहिला टाळ वाजवणारा प्रल्हाद होता, पहिला गायन करणारा नारद होता आणि पहिलं तालावर नाचणारा माझा हनुमंतराय होता. ज्याला ताल कळाला त्याला हनुमंत म्हणतात, ज्याला मृदंग कळाला त्याला इंद्र म्हणतात, ज्याला टाळ वाजवता आली त्याला प्रल्हाद म्हणतात आणि ज्याला गायन करता आलं त्याला नारद या शब्दाचा अर्थ आहे नारद म्हणतात. पूर्वीच्या गायनामध्ये स्वरामध्ये रागामध्ये एवढी ताकद होती की गायन करायला जर नारदाने सुरुवात केलं तर पाऊस पडत होता, निसर्ग सुद्धा येत होता. एवढी सामर्थ्य त्या गायनामध्ये ताकद आहे, म्हणून त्याचं नाव राग रागिणी असं शब्द आहे त्याला. बरोबर आहे, काही काही रागामध्ये ताकद असते. तसं या चौघाच भजन स्वर्ग लोकामध्ये चाललं आणि तिथं दोन राजे होते, एक इंद्रद्युम्न नावाचा राजा होता आणि दुसरा हुहू नावाचा गंधर्व होता.
इको कमी करत आहे.
नारदाच्या पाठीमाग हुहू नावाचा गंधर्व गायन करीत होता आणि इंद्रद्युम्न नावाचा राजा त्याच्या पाठीमाग त्याला प्रतिसाद देत होता. उर्वशी नावाची स्त्री त्या ठिकाणी आली. पहिली स्वर्गामध्ये स्त्री भजन करणारी, तिचे नाव उर्वशी. त्या उर्वशीने या सगळ्यांना भजन करीत असताना पाहिलं, भजनामध्ये सामान्य जीवाला सुद्धा ताल भरतो. ज्याला संगीत कळतं त्याला तरी ताल भरतोच, पण सामान्य जीवाला सुद्धा ताल भरला पाहिजे, ताल भरतो. ते उर्वशी हनुमंतरायाच्या बरोबर तिनं सुद्धा ताल धरला आणि तिने नाचायला सुरुवात केली. हनुमंतराय पुढे नाचू लागले आणि उर्वशी पाठीमागे नाचायला सुरुवात केली. या दोन राजाच्या मनामध्ये विषय निर्माण झाला.
परमार्थ एक गोष्ट अशी आहे की मनामधली वासना मेली पाहिजे. वासना मेल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाही महाराज. आणि वासना घेऊन जर या ठिकाणी आला तर त्याचा विनाश झाल्याशिवाय राहत नाही. उर्वशीकडे त्या दोघांनी पाहिलं आणि उर्वशीकडे पाहिल्यानंतर त्या दोघांनाही असं वाटलं की एक स्त्री आहे. आता सध्याही समाजामध्ये हरिपाठ पुरुष करीत असताना हरिपाठामध्ये पुरुष नाचले की आपण त्याला म्हणतो पाऊल खेळतात, आणि स्त्रिया नाचायला लागल्या की त्याला म्हणतो आपण बाया नाचतात. बरोबर आहे? बाया जर पाऊल खेळायला सुरुवात केल्या तर आपण म्हणतो बाया नाचायला सुरुवात केल्या, आणि पुरुष जर हरिपाठामध्ये खेळायला सुरुवात केली तर आपण म्हणतो पुरुष हरिपाठ खेळतात. म्हणजे बायाने खेळलं म्हणजे नाचणं आहे आणि पुरुषाने खेळलं म्हणजे हरिपाठ आहे. हे वासना आहे. पाहण्याची दृष्टी आपली अशी असली पाहिजे की पुरुष का खेळतो तेही हरिपाठ आहे आणि महिला खेळते तेही हरिपाठ आहे. पण उर्वशी खेळत असताना दोन राजांनी हसलं आणि दोन राजा हसले की त्या उर्वशीला राग आला आणि उर्वशीनं त्या दोन राजाला शाप दिला. इंद्रद्युम्न नावाच्या राजाला सांगितलं, तू मोठा जड योनीमध्ये जन्म घेशील आणि हत्ती होऊन जन्माला एका सरोवराच्या काठावर जाऊन पडशील. आणि कुहू नावाच्या गंधर्वाला शाप दिला की पाण्यामधली मगर होशील आणि पाण्यामध्ये जाऊन पडशील, पण तुझा परिवारही होणार नाही, तुझा प्रपंचही होणार नाही आणि तुला जोडीदारही मिळणार नाही. म्हणून एक राजा मगर झाला. बाईचा शाप लागतो का? त्याला कारण आहे बाईच्या जिभेवर सरस्वतीच प्रदान आहे. बाईच्या मस्तकावर लक्ष्मी विराजमान आहे आणि बाईच्या जिभेवर सरस्वती विराजमान आहे आणि बाईच्या नाकावर अवदसा विराजमान आहे. बाईचं नाक हे अवदस आहे, बाईचं मस्तक लक्ष्मी आहे आणि बाईची जीभ सरस्वती आहे. जिभेतून निघालेला शब्द लक्ष्मीनं जर झेलला तर त्याला अवदसा प्राप्त होऊ शकते आणि त्याच्या जीवनाच्या विनाशाला त्याच्या जीवनाच्या विनाशाची सुरुवात होते. सरस्वतीनं दोघाला शाप देऊन टाकला. एक हत्ती झाला आणि एक मगर झाली आणि एका सरोवराच्या ठिकाणी दोघ जण राहू लागले. पण जे हत्ती झाला त्याला गजेंद्र असं नाव दिलं गेलं आणि मगरीला मात्र नाव नव्हतं. का? त्याचं कारण मगरीला नाव का नव्हतं तर गजेंद्राला संसार करण्याची आराधना दिली होती आणि मगरीला संसार करण्याची परवानगी दिली नव्हती. नासी दो गिरीवर राज स्त्री कुट इति विश्रितो विभूषती शिरोदेना व्रतमान्यो मगरजनायुक्त मूर्छित गजेंद्र त्रिभुवती. गजेंद्र, तुला संसार करण्यासाठी तुला मुक्त आहे सगळा देश, पण मगरीला मात्र एकच नदी, एकच सागर, एकच गंगा, एकाच ठिकाणी तुला थांबावं लागणार आहे. मगरीनं पाण्याच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न केला नाही आणि गजेंद्रानं आपला परिवार केल्याशिवाय राहिला नाही. गजेंद्राला एवढ्या बायका झाल्या, एवढ्या बायका झाल्या, देवाला कमी बायका होत्या एवढ्या गजेंद्राला बायका झाल्या. जेवढ्या बायका झाल्या, एका एका बायकोला चार चार लेकरं झाली, चार चार बायकोला चार चार नातूही झाली. सरोवराच्या काठावर गजेंद्रानं आपला संसार थाटला. म्हणून पशुचा सुद्धा संसार आहे माय. आम्ही राहतो त्या ठिकाणी एक पारवा येऊन बसलेला आहे. पारव्याचंच पिल्लू आहे किती, कबूतर कबूतर. छोटे छोटे दोन पिल्ले आहेत कबुतराचे. दिवसभर त्याची आई त्याच्या जवळ येत नाही, दिवसभर येत नाही बघा. आणि सकाळी सकाळी साडेपाचला तर ती त्या ठिकाणी असते. साडेपाचला येते, साडेसहा वाजेपर्यंत त्या पिल्लाच्या जवळ असते आणि साडेसहाला निघून जाते. ते पिल्ल दिवसभर त्या ठिकाणी पडून राहतात. चिमणी एका झाडाला घरट करते, रात्रभर आपल्या पिल्लाजवळ राहते, सकाळी सकाळी निघून जाते. बरोबर आहे. कावळे दादा आपलं घर करतो, रात्रभर आपल्या लेकराजवळ राहतो, सकाळी सकाळी कावळे दादा सुद्धा निघून जातो. पशु पक्षाला प्राण्याला सुद्धा परिवार आहे, प्रपंच आहे, घर आहे. बेंडकुळीला माशीला परिवार आहे, पण त्यांना परिवाराचा मोह नाही. माणसाला परिवाराचा मोह आहे. माणूस हा मोहामध्ये अडकलेला आहे, पशु मोहामध्ये अडकलेला नाही. मोहामध्ये अडकले म्हणून मानवाच्या ठिकाणी वासना जन्म घेते. पशु मोहामध्ये अडकला नाही म्हणून त्यातली वासना मरते. म्हणून पशुला वासना नाही, मानवाला वासना आहे. म्हणून मानवाला देवाची भक्ती किती जरी केली तरी देवाची प्राप्ती नाही. वासना ज्या दिवशी मरते त्या दिवशी देवाची प्राप्ती होते. सुंदर असा सरोवराच्या काठावर त्यांनी प्रपंच त्याचा सुरुवात झाला. सुंदर प्रपंच. एके दिवशी आपल्या पत्न्याला सोबत घेतला आणि त्या पत्नीला म्हणू लागला, या सरोवराच्या आत जाऊ आणि आपण नाचणं बागडणं सुंदर असं खेळणं निर्माण करू. पत्न्यासोबत निघाल्या. सरोवराच्या काठावर गजेंद्र आला. गजेंद्र पाण्यामध्ये गेला आणि सोंडेनं पाणी घेऊन आपल्या अंगावर टाकायला सुरुवात केला. गजेंद्र म्हणजे हत्ती. सोंडेनं पाणी घ्यायचा, आपल्या पाठीवर टाकायचा आणि मदमस्त झालेला हत्ती मजा करण्यासाठी त्या सरोवरामध्ये आनंद घेण्यासाठी उतावीळ व्हायचा. पण मगर अनादी कालापासून त्या पाण्याच्या ठिकाणी बसलेली होती. सोंडेने टाकलेलं पाणी हे मगरीच्या पाठीवर पडलं आणि मगरीला जाग झाली. आजपर्यंत मला उठवण्यासाठी कुणीच आलं नव्हतं, पण आज सरोवरामध्ये मला उठवण्यासाठी कुणीतरी आलंय.
मगरीला राग आला, मगर उठली आणि उठून जाऊन गजेंद्राच्या पायाला मगरीनं पकडलं, घट्ट पकडलं. गच्च पकडल्यानंतर ती मगर मात्र हा या गजेंद्राला वाटलं आपल्याला संकष्टानं पकडले, आपल्याला कोणतरी आपला चावा घेतय, आपला पाय फोडतय, आपल्या या संकटातून आता कोण सोडवतय. हा असा सरोवराच्या काठावर त्याच्या बायका बसलेल्या होत्या. त्या बायकाकडे गजेंद्र बघू लागला आणि इशारा करू लागला, या मला वाचवा, माझ्या पायाला काळानं गच्च पकडलेलं आहे, सोडवा. वरी निघण्याचा प्रयत्न करू लागला पण वरी येता येत नव्हता. मगरीनं असा तोंडामध्ये पाय गच्च पकडला होता. हा बायकांना म्हणल्या बरोबर आहे, म्हणजे आवाजच नाही आज, आवाज म्हणायचंच नाही आज, गंधर्वच चालू आहे.
आवाज द्या त्यांना.
म्हणल्या काही करा पण आम्हाला वाचवा म्हणू लागला बायकाला. बायकानं म्हणल्या नको, आम्ही वाचवायला येऊ शकत नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या. पाण्यामध्ये तुम्ही गेला, पाण्यामध्ये संकटानं तुम्हाला पकडले, आता आम्ही तुम्हाला पाण्यामधून काढायला येऊ शकत नाही, का तर आम्हाला मरायचं नाही, आम्हाला जगायचंय.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे, नाही कुणाचे कोण,
नाही रे,
नाही कुणाचे कोण.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
वीणा माझी सर्व राहिले, तुटतील धागे दोर, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.